नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. अपघातात अजित पवार यांच्यासह अन्य 6 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी बारामतीमध्ये केली आहे. अजित पवार यांचा मुलगा जय पवार हा रुग्णालयात दाखल झाला आहे. गावकऱ्यांनी सांगितला अपघाताचा थरारक अनुभव. विमान अपघातावेळी नेमके काय घडले हे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले असून त्यांनी सांगितले की अपघातानंतर 2 बॉडी स्फोटानंतर उडून बाहेर आल्या. गॉगल आणि घड्याळावरून आम्ही अजित पवार यांना बाहेर काढले आणि त्यांना मदत केली. त्यांना शिवराज्य परिवारच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.